केंद्रीय मत्स्योद्योग खात्याच्या सर्वेक्षणानुसार गोव्यात 15 लाख लोकसंख्येपैकी सुमारे 13 लाख लोक माशांवर ताव मारत असतात. याच सर्वेक्षणानुसार मासे खाणारा एक गोवेकर एका वर्षात सरासरी 78 किलो मासळी फस्त करत असतो. म्हणजे महिन्याला 6.5 किलो तर दिवसाला सुमारे 216 ग्रॅम मासळी खातो. एकंदरीत माशांवर ताव मारण्यात गोवेकर देशात दुसऱ्या क्रमांकावर अग्रेसर असले तरी समुद्रातील मासळी उत्पादनात मात्र काहीसा मागं पडत असल्याचं समोर आलंय. 2021-22मध्ये समुद्रातील मासळी उत्पादन 1,10,724 टन इतकं झालं होतं. 2022-23मध्ये त्यात तब्बल 23,246 टनांची वाढ होऊन ते 1,33,970 टन इतकं झालं होतं. परंतु 2023-24मध्ये त्यात 6,980 टनांनी घट होऊन यंदा ते 1,26,990 टन झाले. याशिवाय 2024मध्ये समुद्रातील मासळीच्या निर्यातीत 8,166 टनांनी घट झाली. 2022-23मध्ये राज्यातून 63,333 टन मासळीची निर्यात झाली होती, तर गतवर्षी 55,167 टन मासळीची निर्यात झाली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात आमदार विरेश बोरकर यांनी मासळी उत्पादनासंदर्भात लेखी प्रश्न विचारले होते. त्याला मत्स्योद्योग मंत्री निळकंठ हळर्णकर यांनी वार्षिक उत्पादनाची सविस्तर माहिती दिली. त्यात समुद्रातील मासळी उत्पादनातील घट नमूद करण्यात आली. दिलासादायक बाब म्हणजे जमिनीवर होणारं मत्स्योत्पादन 2022-23मध्ये 6,308 टन होतं. गतवर्षी त्यात 2,343 टनांनी वाढ होऊन ते 8,351 टन झाल्याचं उत्तरातून दिसून येते. ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.